द्या असं आम्ही म्हटलं. हरकत हे आहे, हरकत ही.
चला चला
आणि असं सगळं असताना त्यांना द्यायला पैसे सरकारजवळ अपुरे पडतात आहेत. मी त्या प्रश्नावर येतो आहे, त्यांना द्यायला अपुरे पडतात आहे. आज सगळ्या पेपरच्या माथाड्यामध्ये अध्यक्ष महाराज एक मेगा इंजिनियर नावाचा कोणी एक जावई आणलेला आहे शोधून हैदराबादचा सरकारने. अध्यक्ष महाराज, त्याला आता परवा म्हणजे त्याच्यावर आपलं खनिकर्माच्या याच्यातला त्याला दंड झाला होता आणि त्याचे जवळपास 99% पैसे त्याचे माफ केले, 1% घेतला. म्हणजे कोट्या आणि जप्त केलेलं सगळं परत केलं. कोट्यावधी रुपये अशा ह्या बाहेरच्या राज्यातल्या काही जावयांना हे लोक देतात आहे. तर त्या मेहनत करणाऱ्या आपल्या राज्यातल्या आशा वर्करला, या गटप्रवर्तकाला देणाऱ्या यांच्याजवळ पैसे नाहीत का? आणि राहिलं केंद्राचं आपण सांगता, केंद्र फक्त 2000 रुपये देतं आणि राहिलं केंद्रात देत नाही तिथपर्यंत आम्ही पैसे देऊ नाही. पहिले तुम्ही द्या ना आपले पैसे, दर महिन्याला या गरिबांना पैसे मिळाले पाहिजेत ना. निराधार लोकांनाही पैसे तुम्ही देत नाही, त्यांचे 6-6, 7 महिन्यापासून झाले, अपंगाचे पैसे देत नाही.
चला चला
या गरिबांना तुम्ही असं वाऱ्यावर सोडणार?
चला, मंत्री महोदय उत्तर द्या.
सुटबुटाची सरकार आहे तुमची आणि गरिबांना काहीच नाही.
मंत्री महोदय या, मंत्री महोदय उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटेल साहेबांनी पहिल्यांदा जो प्रश्न मांडला त्यावेळाही मी उत्तर दिलं. खरं म्हणजे देशामध्ये अशा पद्धतीचं ठोक मानधन देण्याचं जे काही राज्याने निर्णय घेतला त्याच्यामध्ये महाराष्ट्र पहिला आहे. खरं तर अशा सेविकांचं, स्वयंसेविकांची जी काही एकूण सगळी नियुक्ती झाली त्याच वेळेला त्यांनी फक्त त्या 62 तपासण्या की ज्या NHMच्या गाईडलाईन्समध्ये आहेत त्या करण्यावरती त्यांना इन्सेंटिव्ह द्यायचा आहे. परंतु त्या इन्सेंटिव्ह बरोबर आपल्या राज्यानं खूप चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला आहे की ज्याचा फायदा सगळ्या आशा स्वयंसेविकांना होतोय. नाही, आता ते रुटीन चालू झालं ना. आता मगाशी जो आपण प्रश्न विचारला, मागचा एक हप्ता आला नव्हता, त्याच्यामध्ये जो उशीर झाला होता, आता सुरळीतपणानं सगळ्यांची पेमेंट चालू झालेली आहे.
चला निकम साहेब.
अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचाऱ्यांचे समावेश.
निर्णय घेऊन पुढच्या महिना 2 महिन्यांमध्ये त्याच्याबद्दलचे अतिशय चांगल्या पद्धतीचे चित्र आपल्याला दिसेल.
चला शेवटचा थोडक्यात राहुल पाटील.
थोडक्यातच बोलतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, ह्या ज्या गटप्रवर्तक आहेत किंवा या अंगणवाडी सेविका आहेत, या जवळपास 70 हेडखाली अध्यक्ष महाराज काम करतात आणि 35-35 वर्षापासून हे लोक काम करतायत. 65 वर्ष झाल्यानंतर तुम्ही त्यांना विम्याचा कवच देणार का आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट देणार का? फक्त 10,000 रुपयावर तुम्ही त्यांना राबवता, त्यांचं पेमेंट वाढवणार का, त्यांना विमा कवच देणार का आणि त्यांना रिटायरमेंट बेनिफिट देणार का?
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
हे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुलजी पाटील साहेबांनी जो प्रश्न विचारला, खरं तर या आशा स्वयंसेविकांची नियुक्ती करत असताना त्यांना फक्त इन्सेंटिव्ह बेसवरती पहिल्यापासून आपण ही नियुक्ती दिली.
झालं झालं, सर्व उत्तर आले.
विशेषतः इन्सेंटिव्ह बेसवर देताना सुद्धा जेवढ्या तपासण्या जास्त होतील जेवढ्या तपासण्या जास्त होतील त्या तपासण्यांच्या माध्यमातून त्यांना 10,000, 12,000, 15,000 पर्यंत पगार पूर्वीच मिळत होता. आपल्या सरकारने घेतलेल्या निर्णयामुळं त्याच्या बरोबरीनं ठोक मानधन आपण त्यांना देतोय की जे 10,000 रुपये, त्याच्यामुळं त्या सगळ्या मंडळींना मागच्या टप्प्यातच घेतलेल्या निर्णयाचा फायदा होतोय. भविष्यात सुद्धा जर अशा पद्धतीनं निर्णय घ्यायचा असेल,
उत्तर उद्या, उत्तर तर उद्या.
भविष्यात सुद्धा जर असा निर्णय घ्यायचा असेल तर निश्चितपणानं सरकार सकारात्मक पद्धतीनं उत्तर घेईल.
अरे उत्तर व्हायच्या पहिले प्रभू साहेब हरकत कशी होणार? हा, काय हरकत आहे बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय यांनी असं सांगितलं की त्यांना 10,000 रुपये इतकंच मानधन आपण देतो. माझी उत्तरावरती हरकत एवढीच आहे की माननीय सदस्य यांनी असं विचारलं की ठीक आहे, आपण त्यांना 10,000 रुपये देता, परंतु हे सरकारला शक्य नसेल तर त्यांना विम्याचं कवच द्या. 65 वर्ष पूर्ण झालंय, त्यांना तुम्ही काय देणार आहात? आणि दुसरं असं की माननीय मंत्री महोदय म्हणाले की सगळ्या डिपार्टमेंटची सुसूत्रता साधून त्यांना आपण सरकारमध्ये सामावून घेऊ, असं जे काय आश्वासन त्यांनी दिलं ते टाइम बॉन्ड प्रोग्राम द्या की 10 दिवसात, 15 दिवसात, एका महिन्यात, किती दिवसात पूर्ण करणार?
चला चला, सांगितलं
हरकत ही आहे, हरकत ही आहे की त्याला विम्याचं कवच द्या असं आम्ही म्हटलं.
हरकत.
हरकत हे आहे, हरकत हीच आहे की द्या विम्याचा कवच त्यांना, द्या ना.
चला चला चला, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बसा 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 बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
हरकत आहे, आहे हरकत आमची. आम्ही बोलतोय एक, मंत्री महोदय बोलतायत दुसरं, मंत्री महोदय दुसरं बोलतायत, हीच हरकत आहे.
चला खाली बसा. प्रभू साहेब, प्रभू साहेब खाली बसा,
अरे सर्वसामान्य गरिबांसाठी करा ना.
प्रभू साहेब खाली बसा. प्रश्न क्रमांक 7 चालू आहे. त्यांनी हरकत घेतली.
अध्यक्ष महोदय,
7 झाला, संपत आलेला.
चला की
चला, बसून घ्या, बसून घ्या.
अध्यक्ष
सुनील प्रभूजी, बसून घ्या.
महोदय, प्रश्न खूप महत्त्वाचा आणि गंभीर आहे आणि मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी सुद्धा तुम्ही ज्या सूचना दिल्यात त्या सूचनांच्या अनुषंगाने आम्ही काय चांगलं करता येईल ते करण्यासाठी आपण निश्चितपणाने विचार करू.
चला, सुरू करा. गाडीतला मागवा.
ऐका, असा विषय आहे की मागच्या सरकारमध्ये आपण मागच्या जो निर्णय घेतला की ज्याच्यामध्ये 10,000 देशातल्या काही राज्यांनी निर्णय घेतला त्याच्यामध्ये आपण आहोत आणि भविष्यात सुद्धा सरकार हे सगळ्यांच्या हिताचंच काम करत असतं. त्यामुळे आशा स्वयंसेविका असतील, मगाशी.